आणि ह्या शेंगा परिपक्व होऊन याची जर जास्तीत जास्त आपल्याला फुगवण घ्यायची असेल तर यासाठी ना कुठला औषध आहे ना कुठला फवारा आहे, तर एकमेव त्याच्यासाठी सर्वात गुणकारी आहे पाणी. तुम्ही जे जमिनीमध्ये पाणी द्याल, आता तुम्ही बघू शकता माझ्या शेतामध्ये हे आम्ही दांड पाण्यानं हे शेत ओलवलेलं आहे आणि याला भरपूर पोटभर पाणी दिलंय. म्हणून तो याचा परिणाम असा झाला की हे तूर पीक आता खाली जमिनीकडे लोळतंय, याच्यामधलं वजन वाढतंय. दाण्यामधलं वजन जर तुम्हाला वाढवायचं असेल तर त्याचा मुख्य हेच आहे आता की कुठलं औषध नाही, कुठलं फवारा नाही, तर त्यासाठी मुख्य आपण जमिनीमधून याला जेवढं जास्तीत जास्त पाणी देता येईल ते पाणी देण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्याकडून शक्य होत असेल तेवढं एक पाणी द्या, दोन पाणी द्या, तीन पाणी द्या, कारण हाच महिना खास आहे तूर पिकाला जास्तीत जास्त याचे भरलेल्या दाण्यांचं वजन वाढवण्याचा आणि भरघोस उत्पादन घेण्याचा. कारण का होतं, आपण शेतकरी निसर्गावर राहतो, बा वातावरण फिरलंय, पाणी येऊ शकेल, पाणी येईल.